Kanhaiya.
25.
25. Okay. Shivansh.
Sir, 25.
Devendra.
27.
पहिला शब्द कोण वाचेल? पहिला शब्द. कन्हैया.
आर्टिस्ट.
Artist, yes. Okay, मी छोट्या अक्षरात हवं तर लिहून पण ठेवतो, म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे. AR म्हणजे काय? आपण आर वाचतो, बरोबर? आर कंट्रोल. I म्हणजे वेलांटी, टी आणि हा स्ट, आर्टिस्ट. I hope पहिला शब्द सगळ्यांनी बरोबर वाचलाय. ठीक आहे, वाचलाय ना? दुसरा शब्द, दुसरा शब्द कोण वाचेल? थोडा वेळ पण देतो सगळ्यांना वाचायला, त्यानंतर कोणाला तरी विचारतो. ठीक आहे, वाचून घ्या. शिवांश.
कॉन्टॅक्टर.
कॉन कॉन ट्रॅ क है ना, क तर शेवटचा OR नेहमी आपण अर वाचतो, लक्षात ठेवायचं. बरेच मुलं काय करतात, कॉन्ट्रॅक्टोर वगैरे असं वाचतात. OR like ER, अर. छान. तिसरा शब्द कोण वाचेल? तिसरा शब्द. तन्मय.
रेजिस्टेरेड.
रेजिस्टेरेड. बघा तन्मयने कसं वाचलंय. सगळ्यांनी शब्दाकडे लक्ष द्या. रे जी याला तो स्टेर म्हणाला, रेजिस्टेर, आणि याला इएड, रेजिस्टेरेड असं वाचलाय. सो कोणाला सांगायचं आहे की हे बरोबर आहे की रॉंग आहे? संस्कार.
रेजिस्टर.
रेजिस्टर. अजून थोडासा. ठीक आहे, तुमचं कन्फ्युजन इथे होतंय मला माहिती आहे की र ला ई लागले तर एकतर आपण रे म्हणतो किंवा री म्हणतो, बरोबर? सो तुम्हाला असं वाटते की रे, बरोबर. It's थोडस चुकतंय. र हा जी बरोबर वाचताय तुम्ही, रजी. हा स्टेअर नाहीये, हा स्टर आहे. आर कंट्रोल, ER लागला की शक्यतो अर बोला. रजिस्टर. आणि ईडी लागला की नाही की फक्त ड बोलायचं आहे, रजिस्टर्ड. बरीच मुलं काय करतात, मी बऱ्याच वेळा सांगतो, ईडी लागल्या तर मी बऱ्याच मुलांना वाचायला बघतो की वॉकेड, टॉकेड असं वाचता. नो, हा ड फक्त बोलायचा आहे, रजिस्टर. आणि फक्त शेवटचा ईडी म्हणजे ड बोलायचा, रजिस्टर्ड. सिंपल. चौथा शब्द कोण वाचेल? थोडा वेळ घ्या सगळ्यांनी. चौथा शब्द थोडासा मोठा आहे, वेळ घ्या. देवेंद्र.
Irregularity.
इरेग्युलॅरिटी, येस. जर थोडस इथे तू गु म्हणालास ना, it's a ग्यू. बाकी ठीक आहे, बरोबर आहे. ई रे ग्यू है ना, इरेग्यू ला री टी.
Thank you, sir.
आणि जेव्हा आपण एकत्र वाचू, काय वाचू? इरेग्युलॅरिटी. Very good. पाचवा शब्द कोण वाचणार आहे? राजवर्धन.
Release.
Very good, छान. चला राजवर्धन, म्यूट व्हायचं झालं की म्यूट व्हायचं. ज्यांनी वाचून झालं त्यांनी म्यूट व्हायचं. री, ली आणि ज. हा री, हा ली आणि हा ज. रिलीज. रिलीज नाही हा, रिलीज नाही, रिलीज. व्हेरी गुड, छान. सहावा शब्द कोण वाचेल? Swara.
Actually.
Very good. Actually. आ ॲ, हा क. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, TUL ला आपण च्युअल वाचतो, च्युअल, च्युअल. पण त्याला वाय लागलाय म्हणजे आपण काय म्हणणार? Actually, actually. Very good. सातवा शब्द कोण वाचेल?
सातवा शब्द. थोडा वेळ देतो, 15-15 सेकंद देतोय वाचायला मी तुम्हाला, ठीक आहे? सगळ्यांनी वाचायला पाहिजे म्हणून. स्वरा.
Follow.
Very good. फॉ आणि OW ला आपण जनरली ओ वाचतो, आपण शिकलोय, बरोबर? सो फॉलो. व्हेरी गुड, छान. आतापर्यंत कोणीही चुकलेलं नाहीये. Very good. आठवा शब्द कोण वाचेल? आठवा शब्द, ईशान.
Fiction.
Fiction, fiction.
Pic.
Picture. Okay, Krishna बरोबर वाचलाय ईशानने?
नाही सर.
हा.
पिक्चर.
पिक्चर. काय?
पिक्चर.
येस. आपण काय ठरवलंय? TURE ला चर बोलायचं ना? मग हा चर झाला ना ईशान? हा pic, picture, picture. Very good. नववा कोण वाचेल? नववा शब्द. सुमेध.
Image.
Very good. Image. काय? हा ई मी इथे लिहितोय, हा ई आणि हा इथे मॅजिक ए, ईच्या जोडीला आलाय ना ए, सो लॉंग साऊंड काढायचा आपण, म्या नाही वाचायचं. आता तुम्हाला कळतंय, बरोबर? इमेज. Very good. 10वा शब्द कोण वाचेल? 10वा शब्द, ज्ञानश्री.
इमेज.
तो झाला 10वा.
नॉर्मल.
Very good. Normal है ना? Normal. Very good. So I hope ह्या पहिल्या याच्यामध्ये तुम्ही सगळे शब्द बरोबर वाचले असतील. ओके, आता येऊया 11 टू 20 पुढच्या शब्दांकडे. 11वा शब्द कोण वाचेल? रुद्र.
Cuber.
11वा.
Cuber. Cuber.
Kuber. गलत. Mute, mute. Gurudaksh.
Cyber.
Very good, cyber. Okay, Gurudaksh mute, Gurudaksh mute. हा, तुम्हाला मी सांगितलं ना की वायचा आवाज जो असतो की नाही, एकतरी आई तरी असतो किंवा जनरली ई तरी असतो, है ना? सो सला वाय साई आणि हा ब ला ई आर म्हणजे अर. तरी अजून बघा, रुद्रने बेर वाचलं, म्हणजे अजून ना ती आर कंट्रोल वाली कन्सेप्ट रुद्रला कळलेली नाहीये. त्यामुळे रुद्रने थोडस काय वाचलं? कुबेर असं काहीतरी वाचलं. Very good. 12वं कोण वाचेल? 12वा प्रत्येक स्टुडंटला संधी मिळणार. थोडा वेळ देतो, वाचा. Swara, Swara Kulkarni.
Investigate.
Very good. In बरोबर, वे हा स्टी आणि हा इथे पुन्हा मॅजिक ईच्या जोडीला ए आला म्हणून एच वाचतो आपण त्याला. इन्व्हेस्टिगेट. व्हेरी गुड, छान. 13वा शब्द कोण वाचेल? 13वा शब्द कोण वाचेल? राजवर्धन.
Watch.
Very good, watch. सगळ्यांना माहिती आहे की टी सायलेंट असतो जेव्हा तो सीएच च्या अगोदर येतो, बरोबर? सो बॉ आणि हा च, वॉच. 14वा शब्द कोण वाचेल? 14वा शब्द कोण वाचेल? सोपं आहे, याच्यापेक्षा सोपे शब्द काय असतील मग तुम्हाला? हे नाही वाचू शकलात तर नाही काहीच नाही वाचू शकणार.
मर्डर.
मर्डर. थोडासा र का सायलेंट केलास?
मर्डर.
मर्डर, ओके, ठीक आहे. म्हणजे तू र सायलेंट केलं. इंग्रज लोक, पण आपण इंडियन स्टाईल मध्ये आपण र बोलतो ना, मर्डर.
Murder. Very good. चलो, म्यूट, म्यूट व्हायचं. झालंय त्यांनी म्यूट व्हायचं.
सांगतात.
गुरुदक्ष, म्यूट.
पण आपण
म्यूट कसं?
म्यूट, म्यूट करायचं. झालं, झालंय त्यांनी म्यूट व्हायचं. 15वा शब्द कोण सांगेल? 15वा शब्द कोण सांगेल? विघ्नेश. विघ्नेश.
स्टीस.
स्टी
चर.
स्टिचर, स्टिचर. अजून एक संधी देतोय.
बोल.
स्टिचर. चैतन्य, विघ्नेशने स्टिचर वाचलाय.
स्टिचेस.
स्टिचेस. हा स्टी तू बरोबर वाचलास, हा तू च पण बरोबर वाचलास, पण त्याला ER लागलाय का? नाही ना. स्टिचर म्हणायला ES लागलाय ना. So stitches, stitches. चला, म्यूट चैतन्य, म्यूट. 16वा शब्द कोण वाचेल? 16वा शब्द सोपा आहे, सोपा आहे, एवढं कठीण नाहीये. कोण वाचणार आहे 16वा शब्द? सृजा.
हा, वाच वाच. हा, 16वा शब्द तू वाचलेला ना? हा, वाच.
Approaches. Approaches.
Approaches. थोडस चुकलं, थोडस.
Approaches.
Approaches, yes, very good. Approaches, a pro chess है ना? Approaches, very good. Approaches, okay. चला, mute Srujan, mute, mute, mute व्हायचं. 17वा शब्द कोण वाचणार आहे?
17वा शब्द. तन्मय.
ट्रॅजिक.
व्हेरी गुड, जोरात बोल.
ट्रॅजिक.
अरे, तू हे खाल्लंस ना रे. तू हा हा.
T
वाच ना ते पुढचं पुढचं थोडं.
स्ट्रॅ बरोबर.
T.
स्ट्रॅ बरोबर. हा, strategic, yes, strategic, very good. चलो, म्यूट हो, चल.
मोठं.
18वा कोण वाचेल? हा, 18वा कोण वाचेल? विघ्नेश.
रिमेन.
येस, री री आणि हा मेन. ओके, मी थोडे थोडे लिहितोय तुम्हाला समजण्यासाठी, दिसत नसले तरी समजून घ्या. Okay, remain. 19वा शब्द कोण वाचेल?
ऑफिशियल.
ऑफिशियल. इथे बरीच मुलं, जसं संस्कारने वाचला ना, 10तली 9 मुलं असंच वाचतात हे शब्द. ओके, ऑफिशियल. पण नेहमी लक्षात ठेवायचं, मी शिकवलंय ना, TIAL ला आपण काय वाचतो? शल. शियल वाचतो का? तुम्हाला इकडे वरती दिसतंय थोडस, इथे लिहितं बघा. आपण याला काय वाचलंय? शल. तर तसंच तो शब्द असतो. CIAL ला शियल वाचायचं नाही, शल वाचायचं, शल. ऑफिशियल, कारण आपण बऱ्याच वेळा ऑफिशियल म्हणतो. Official, official work, official work नाही, ऑफिशियल वर्क. ठीक आहे, काही हरकत नाही. शियल आपण बरीच मुलांना मी बघतो शियल वाचतात, शियल, CIAL ला शियल म्हणतात, ऑफिशियल. छान, ओके. 20वां कोण वाचेल? नवीन नवीन जे झालेत नाही त्यांनी पण हात वरती करा ना, जे झालेत नाही त्याने पण हात वरती करा. आदित्री.
वाच लवकर. मोठ्याने बोल, बोल ना.
असाइनमेंट.
असाइनमेंट. जरा शांतपणे वाचायला पाहिजे आदित्री, जरा शांतपणे वाचायला पाहिजे.
असेसमेंट.
असेसमेंट, येस. काय? असेसमेंट. अ से स, असेस आणि हा मेंट, assessment. Very good. So I hope या 10 पैकी सुद्धा तुम्ही बरेचसे बरोबर वाचले असाल. आता येऊया शेवटच्या टप्प्यावर. ओके, हा ज्ञानश्री येतो शेवटी, आपण तुमचे क्वेश्चन्स घेऊ. ठीक आहे, आता मी सगळे वाचून घेतोय. हम्म? चला, 21वा शब्द कोण वाचतोय? सोपं आहे, जरा डोकं चालवा, आपण शिकलेल्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. देवेंद्र.
सबमर्जेड.
सबमर्जेड. आता ही पण बरीच मुलं चूक करतात बोलताना. तुम्हाला वाटलं सगळं बरोबर वाचलं है ना? नाही, बरोबर वाचलंयस, वाचलंयस बरोबर, पण तू वाचताना वाचला सबमर्जेड. कन्हैया, काय व्हायला पाहिजे?
सबमर्जड.
सबमर. हे जे तुम्ही जेड वाचता ना, तिथे तुम्ही चूक करता. तुम्ही काय करता, तो ईडी लागला की तुम्ही जेड वाचता. तुम्हाला तो असा वाचायचा आहे, सबमर्ज्ड, सबमर्ज्ड. ड फक्त बोलायचंय, जेड असं नाही म्हणायचंय. सबमर्ज आणि ड, सबमर्ज. ओके. सो इथे जसं बरीच मुलं हे छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. इथे कसं तुम्ही शियल वाचलं संस्कारने, है ना, तसं बरीच मुलं हे सबमर्जेड वाचतात. ईडी लागलं की बरेच जण, मी मगाशी पण इथं कुठेतरी सांगितलं ना तुम्हाला, वॉकेड टॉकेड वाचता, असं करायचं. ठीक आहे, ओके. 22वा शब्द कोण वाचेल? हे माहिती पाहिजेत, आपण शिकलोय छोट्या छोट्या गोष्टी.
इनोज.
इनोज ऐकले. मग आता सांगा मला, ह्याला जर तुम्ही इनोज वापरलं, वाचलं, कसं होईल? हा इनोज शब्द आहे का? हा इनोज शब्द आहे का? कोण सांगेल? ज्ञानश्री, हा इनोज शब्द आहे?
इनो.
हा.
इनोह.
इनो ह, इनो ह. अजून बघा, आपण जीएस शिकलो होतो की नाही? आपण जीएस शिकलो होतो ना गुरुदक्ष? आपण जीएच चा खास व्हिडिओ घेतलाय की नाही एक लेक्चर?
Enough.
Enough. आठवत नाहीये ना? जीएच आला, त्याच्या अगोदर जेव्हा ओयू येतं तेव्हा आपण काय म्हणतो? फ म्हणतो ना त्याला. इनफ, कफ, रफ. आठवून बघा. ओके, नसेल आठवत तर आता जा पाठीमागे आणि वाचा, अभ्यास करा. ओके, पुढचा शब्द कोण वाचेल? 23वा. हा खूप छान आहे शब्द. सारांश, शिवांश. वेट वेट सारांश, हा तू येतोय.
Contour.
कॉन्क्वियर, बरोबर? असंच आहे. हा शब्द काय आहे? कॉन. कॉन बरोबर आहे. तुम्हाला तर माहिती आहे ना, क्यूच्या पुढे यू आला की त्याला आपण सायलेंट करतो, बरोबर ना? आणि ER हा आपण ER अर वाचतो. मग आता तुम्ही म्हणा, सर, क्यूला आपण क्व बोलतो ना, क्व, मग क्वर, क्वानक्वर, क्वानक्वर नाही म्हणायचा. जेव्हा कधी शेवटी क्यू येतो ना, त्यावेळी त्याचा आवाज नेहमी शक्यतो क काढायचा. क, क्व नाही काढायचा, कच म्हणायचं त्याला. सो कॉन्कर, कॉन कर, कॉन्क्वर नाही वाचायचा, कॉन्कर. ओके, 24वा शब्द, सारांश.
प्रॅक्टिकल.
प्रॅक्टिकल. खूप मोठी गडबड झाली सारांश. प्रॅक्टिकल. ओके, प्रॅक्टिकल तर नाहीये. कोण वाचेल? सुमित.
पर्टिक्युलर.
हा, पर्टिक्युलर. सारांश, घाई करायची नाही. पर काही जणांनी पार पण वाचला असेल, कारण AR दिसतोय म्हणून पार वाचाल. ठीक आहे, हळूहळू तुम्हाला ह्या गोष्टी, अपवादात्मक शब्द असतात ना, कधी कधी समजतात. पर्टिक्युलर, पर्टिक्युलर. 25वा शब्द कोण वाचेल? आदित्री.
Far.
हा.
Far.
गाला. सायलेंट लेटरची तुमची प्रॅक्टिस कमी आहे बघा, तुम्ही घरी अभ्यास केलेला नाहीये. कृष्णा, सायलेंट लेटर जेव्हा येतात तुम्ही कन्फ्युज होताय.
Phonite.
Sorry?
Phonite.
फोनाइट, गलत. संस्कार.
Pond.
Yes. हे जे आहेत ना, तुम्ही म्हणाल सर आम्ही दिसणार आणि तसं वाचणार नाही होणार. त्याच्यासाठी तुम्हाला घरी प्रॅक्टिस करावी लागेल, आपण शिकलोय त्याची. लक्षात आलं? हे जे सायलेंट लेटर होतात ना, कारण जर तुम्ही म्हणणार सरांचा आम्ही लेक्चर केला, सरांनी शिकवलं आणि आता काय आम्ही कधी पण बोलू, असं नाही. तुम्हाला ते लेक्चर्स आपले जो आहे ना, हे शिकवलंय ते सतत बघा की ओयू ला आपण काय वाचलंय, ऑ वाचलंय. मी तुम्हाला सांगितलंय कसं वाचायचं ते. फॉट, फॉट है ना, सिम्पली.